महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठं यश मिळालंय. सर्व एक्झिट पोलचे निष्कर्ष खोटे ठरवत महायुतीने जोरदार मुसंडी मारली. महायुतीच्या या यशामध्ये एकनाथ शिंदे सरकारने आणलेला 5 योजनांचा मोठा वाटा आहे. त्यात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला राज्यातील जनतेने भरभरून प्रतिसाद दिलाय. राज्यातील लाडक्या बहिणींनी महायुतीलाच मतदान केल्याचं दिसून येतंय. लोकसभा निवडणुकीतील ट्रेंड फिरवण्यात महायुती सरकारच्या 5 योजना कारणीभूत ठरल्या आहेत. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना शिंदे सरकारने सुरू केली. मध्य प्रदेशमध्ये शिवराज सिंह चौहान यांनी ही योजना आणली होती. त्यामुळे मध्य प्रदेशात भाजपला मोठं यश मिळालं होतं. त्याची पुनरावृत्ती महाराष्ट्रामध्ये झाली. महाराष्ट्रातील लाडक्या बहिणी महायुतीच्या बाजूने उभे राहिल्या. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी महाराष्ट्रामध्ये झंझावात प्रचार केला. त्यावेळी बांगलादेशात हिंदूंच्या झालेल्या परिस्थितीकडे त्यांनी लक्ष वेधलं. त्यांनी बटेंगे तो कटेंगे ही घोषणाही दिली. या घोषणेला अजित पवार यांची राष्ट्रवादी आणि भाजपच्या काही नेत्यांनी विरोध केला, परंतु त्यामुळे हिंदूंची मते एकवटली असल्याचं दिसतंय. योगी आदित्यनाथ यांच्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक प्रचार सभा घेतल्या. या प्रचार सभेत त्यांनी योगी आदित्यनाथ यांच्या घोषणेत सुधारणा करून एक नवीन घोषणा दिली. एक है तो सेफ है ही घोषणा त्यांनी दिली. त्यामुळे हिंदूंची मते एकवटली असल्याचं निकालाच्या कलावरून दिसत आहे. शिंदे सरकारने गेल्या वर्षी मांडलेल्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, इंटर्नशिप योजना आणली. त्यासाठी अर्थसंकल्पामध्ये 5500 कोटींची तरतूदही केली. या योजनेत बेरोजगार युवकांना कंपन्यांमध्ये रोजगार दिला गेला. त्यात 12वी पास उमेदवारास महिन्याला 6000 रुपये, ITI उमेदवाराला 8000 आणि पदवीधर उमेदवाराला 10,000 रुपये दिले गेले. त्या योजनेचा फायदा महायुतीला झालाय. अखिल भारतीय उलेमा बोर्डाचा फतवा हा विषय शेवटच्या 3-4 दिवसामध्ये भाजपने चर्चेमध्ये आणला. त्यामुळे हिंदूंची मते एकवटली गेली. महाविकास आघाडी मुस्लिम लांगुल चालन करत असल्याचा संदेश देण्यात भाजप आणि शिंदेची शिवसेना यशस्वी ठरली.